नमस्कार मंडळी. मंडळी एकोणतीस मार्च ते अठरा मे दोन हजार पंचवीस या कालखंडात शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र राहणार आहेत. त्यामुळे पन्नास दिवसांसाठी शनी राहू एकत्र युती योगाचा संबंध पिशाच्च योगामध्ये झालेला आहे. असा हा पिशाच्च योग तयार झालेला आहे. याचा आपल्या मीन राशीवर काय बरं होणार आहे, शुभाशुभ परिणाम, याची विस्तृत माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेत आहोत. आणि अशुभ परिणाम टाळण्यासाठी कोणते करायचे उपाय याची सुद्धा माहिती आपण आजच्या भागात करून घेणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागात. अर्थात हे सगळं राशी भविष्य माहिती आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या या चॅनलमधून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय, गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया आपल्या मीन राशीसाठी कसा राहणार आहे राहू शनीचा पिशाच्च योग. सर्वप्रथम तर आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे असणार आहेत त्यानुसार आपल्या दशा महादशा यानुसार याचा अनुभव आपल्याला मिळताना दिसेल. कृपया हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा विषय आपल्याला अभ्यासायचा आहे, कारण राशी भविष्य हे राशीचं डिस्क्रिप्शन असतं. आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग फार महत्त्वाचे, त्याच्यानुसार आपल्याला हे परिणाम मिळतात. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान ठरेल तर काही जणांना अशुभ फलदायी सुद्धा ठरू शकतो. आणि म्हणून दोन्ही गोष्टींची माहिती आपण करून घेणार आहोत. आणि म्हणूनच आपल्याला सावध राहणं फार महत्त्वाचं राहील. आणि त्यासाठी कोणते करायचे उपाय हे अवश्य आपण सांगणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तीन उपाय, तेही करायला विसरू नका. आपल्या मीन राशीच्या पहिल्या घरात म्हणजेच आपल्याच राशीमध्ये हे दोन्ही ग्रह युती करतायत, एकत्र आलेले आहेत. हा शनी राहूचा युती योग म्हणजे पिशाच्च योग तयार झालेला आहे आणि तो राहणार आहे पुढील दीड महिन्यासाठी अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत, पन्नास दिवस. कुंडलीच्या पहिल्याच घरात हा शनी राहूचा पिशाच्च योग झाला असल्या कारणाने स्वतःच्या आत्मविश्वासावर, कार्यकर्तृत्वावर भय व चिंता यांचं सावट या काळात पडलेलं दिसेल. कारण राहू हा छायाग्रह आहे. प्रथम स्थान म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व आणि अस्तित्व. आपल्या कामात आपण कितीही अनुभव असलो अनुभवी असलो तरी या काळात आपल्यामधील भयगंड न्यूनगंड याची भावना मात्र अतिप्रबळ होताना दिसेल. अर्थात कारण काय, तर आजूबाजूला व्यवहारात आणि नातेसंबंधामध्ये घडणाऱ्या काही नकारात्मक गोष्टी. तर राहू हा फसवणूक करण्याचा ग्रह आहे, राहू हा मायाजाल आहे. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला खोट्या प्रतिष्ठा, आभासी मोठेपणा, खोटा डामडौल, दिखावा यासारख्या गोष्टींपासून लांब राहायचं आहे. अशा खोट्या विश्वामध्ये आपल्याला रमायचं नाही, कारण पैशाचं सोंग मंडळी घेता येत नाही. आणि म्हणूनच आहे ती प्राप्त परिस्थिती स्वीकारून त्यानुसार व्यवहार करणं, निर्णय घेणं या काळात आपल्यासाठी महत्त्वाचं राहील. कारण साडेसातीच्या दुसऱ्या पर्वात आपण एकोणतीस मार्च पासून पदार्पण केलेलं आहे.
व सुरुवातीचा हा पिशाच्च योग पन्नास दिवसांसाठी, तेव्हा सावधपणे निर्णय घेणं, खोट्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवणं, शॉर्टकट मार्गाने पैसे कमावणं, चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करणं, मोहाला बळी पडणं, या या सगळ्या गोष्टींपासून लांब राहणं हा एकमेव उपाय आपल्याला या काळात फायदा करून देऊ शकतो. नाहीतर चुकीच्या गोष्टींमध्ये अजून आपण फसत जाऊ शकता, रुतत जाऊ शकता. तेव्हा वेळीच या सगळ्या गोष्टींपासून सांभाळा, सावध राहा, नाहीतर समज येईपर्यंत फार उशीर झालेला असेल. या शनी राहूची दृष्टी सातव्या घरावर पडत आहे, ज्यामुळे व्यावसायिक मंडळींना आपल्या उद्योग व्यवसायात फार सांभाळून आणि सामंजस्याने निर्णय घेणं या काळात महत्त्वाचं राहील. विशेष करून जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत त्यांनी आपल्या व्यावसायिक भागीदाराबरोबर बऱ्याच गोष्टींमध्ये सामंजस्याने घ्यावं लागणार आहे, तरच आपण टिकू शकता, नाहीतर भागीदारीच्या व्यवसायात प्रचंड त्रास व नुकसान पदरात पडेल. हाच अनुभव आपल्याला आपल्या वैवाहिक जीवनात आपल्या जोडीदाराच्या संदर्भात सुद्धा सांभाळायचा आहे. समोरच्या व्यक्तीचा आपल्याकडून कळत नकळत आपल्या बोलण्यातून वागण्यातून अपमान होणार नाही याची सुद्धा दक्षता आपल्याला घ्यावी लागणार आहे. समोरच्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घेणं आणि नंतर त्यावर आपली प्रतिक्रिया देणं अशा वेळेला आपल्यासाठी योग्य राहील. म्हणजे शांतपणा आणि संयम बाळगायचा आहे. या झाल्या अशुभ परिणामांच्या गोष्टी ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू अशुभ आहेत, अशुभ स्थितीमध्ये आहेत आणि सध्या अशुभ ग्रहांची दशा महादशा अंतर्दशा सुद्धा सुरू आहे. त्यांनी अवश्य या सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्यायचे, सांभाळायचं आहे. मात्र एखाद्या योगाच्या जशा प्रतिकूल अशुभ परिणामांच्या व्यथा कथा असतात, तसेच त्या योगाच्या काही सकारात्मक शुभ बाजू सुद्धा असतात. त्यांचा परिणाम जो शुभ असेल तो सुद्धा आता आपण जाणून घेऊया. अर्थात ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू शुभ आहेत, शुभ ग्रहांची दशा महादशा अंतर्दशा सध्या सोबतीला सुरू आहे. पहिला शुभ परिणाम म्हणजे काय, तर आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक technology, high end products, luxury goods अशा कार्यक्षेत्रामध्ये जी मंडळी कार्यरत आहेत व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने, त्यांना हा दीड महिन्याचा कालखंड आणि हा योग शुभ परिणाम वाढवताना देताना दिसेल. त्यांच्या कार्याच्या ठिकाणी कामाचा व्याप आणि व्याप्ती चांगल्या अर्थाने वाढताना दिसेल. नवीन लोकांच्या ओळखीचा लाभ आपल्या व्यावसायिक वाढीसाठी अतिशय उत्तम होताना दिसेल. मात्र हे सगळं असलं तरी उधारी आणि उसनवारीचा व्यवसाय या काळात बिलकुल करू नका. आणि यामुळेच या काळात आपल्या व्यावसायिक गोष्टींमध्ये काही नवीन बदल करण्याची गरज असेल, आवश्यकता असेल तर अवश्य योग्य माहिती घेऊन योग्य अभ्यास करून आपण बदल करू शकता.
आपल्या कार्याची व्याप्ती वाढवण्यासाठी आपला संपूर्ण फोकस आपल्या कामाच्या ठिकाणी मात्र ठेवायचा आहे. दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला जरा या काळापुरतं तरी बाजूला सारायचं आहे. या काळामध्ये कामानिमित्ताने प्रवाससुद्धा घडतील. नवनवीन जागांना भेटी देणं, नवीन गोष्टी शिकणं, नवीन लोकांचा संपर्क वाढवणं आपल्या कार्याच्या अनुषंगाने या काळात आपल्याला विशेष फायद्याचा राहणार आहे. असं असलं तरी या काळामध्ये आपली भावंड, आपले व्यावसायिक भागीदार, आपला वैवाहिक जोडीदार, कुटुंबातील आपली वडीलधारी मंडळी, विशेष करून आपले वडील यांच्याशी या काळात मात्र आपल्याला सामंजस्यानेच घ्यायचं आहे. नाहीतर या नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. तेव्हा अवश्य व्यवहारातील आणि नात्यांमधील ही जी कसरत आहे ती गोडवा वाढवण्याकरता आपल्याला पहिल्या दीड महिन्याच्या काळात सांभाळायचीच आहे आणि करायची पण आहे. या पन्नास दिवसात बऱ्याच गोष्टींचं ज्ञान आणि अनुभव आपल्याकडे असून सुद्धा भावनांचा कल्लोळ वाढल्यामुळे स्वभावातील द्विधा मनस्थिती वाढून प्रत्येक कृती आणि विचारांमध्ये कन्फ्यूज होण्याची शक्यता वाढेल. या काळामध्ये बरेचसे निर्णय त्यामुळे चुकू सुद्धा शकतात. त्यामुळे या काळात आपल्या भावनांना जर आवर घालताय तर यशस्वी होत आहे, नाहीतर काही महत्त्वाचे निर्णय या काळात तात्पुरते काही काळासाठी लांब ठेवणं, न घेणं फायद्याचं राहील. त्यामुळे मानसिक चिंता तर वाढतीलच, परंतु स्वभावातील चिडचिडा पण वाढून नातेसंबंधात, व्यवहारात बिघाड निर्माण होऊ शकतो. तर हे थोडंसं आपल्याला सांभाळायचं इमोशन्स. विशेष करून व्यावसायिकांना याचा फार मोठा फटका बसू शकतो, कारण व्यवसायामध्ये व्यवहारता आणि व्यवहार दक्षता फार महत्त्वाची असते. आता जाणून घेऊया धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय या काळात कुठले करायचे आहेत. तीन उपाय आपण सांगणार आहोत जे शुभ अनुभव वाढवायला मदत करतील, अशुभ परिणाम कमी करायला उत्तम मदत करतील. पहिला उपाय, या काळात महादेवाची उपासना वाढवायची. यासाठी रोज ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः हा महादेवाचा, शंकराचा मंत्र अवश्य कमीत कमी तीन माळा, जास्तीत जास्त अकरा माळा करायचा. दुसरा उपाय, रोज सकाळी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे सोळा पाठ किंवा कमीत कमी पाच पाठ सुरू ठेवायचे. आणि तिसरा उपाय म्हणजे रोज संध्याकाळी शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचनात ठेवायचा आहे आणि शनिवारच्या दिवशी कालभैरव अष्टक स्तोत्राचा पाठ करायचा. अर्थात हे सगळे उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करा, नाही जमतील त्यांनी यातला कोणताही एक उपाय अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करा आणि घ्या सुंदर अनुभव व अनुभूती या काळात. मंडळी, ही होती मीन राशीसाठी पिशाच्च योगाची संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर सुद्धा करा.
मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून सशुल्क मार्गदर्शन वास्तू आणि ज्योतिष विषयामध्ये करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची संपूर्ण माहिती आपल्याला पाठवली जाते. त्यानंतर अवश्य ती वाचा, माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. त्याचप्रमाणे मंडळी, तुम्हाला आमच्याकडून विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला पाठवा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेलं अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध प्रकारचे रुद्राक्ष यंत्र मागवण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, काही गोष्टींची माहिती घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल लिंक केलेला आहे. त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे व्हिडिओंच्या लिंकसुद्धा दिलेले आहेत, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा पहा. विशेष करून मीन राशीसाठी साडेसाती कशी राहील, कुंभ राशीसाठी कशी राहील आणि नवीन सुरू झालेल्या मेष राशीसाठी कशी राहील. तर ज्यांना पनवती सुरू झालेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे तंत्र कसं राहील याची माहिती घेण्यासाठीचे व्हिडिओ केलेले आहेत, लिंक खाली दिलेले आहे, अवश्य सगळे व्हिडिओ पाहू शकता. तर मंडळी, हा मीन राशीचा असलेला पिशाच्च योग आपल्याला कुठल्याही प्रकारे भयगंड निर्माण न करावा म्हणून सांगितलेले उपाय अवश्य करा आणि चांगले अनुभूती घ्या. तोपर्यंत समजून घेऊया आपण पुढच्या या महिन्यातल्या राशी भविष्याविषयी माहिती घेण्यासाठी आपण या महिन्याचे मासिक राशीफळ देणारे बारा व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा आपल्या राशीचे पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावी लोक असावा. धन्यवाद.